हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि इकडे आपण आलो होतो मित्रांनो, आपल्या ए, आपल्याला एक ऑर्डर होती, अ, तर तिकडे कोंबड्या घेण्यासाठी मी गेलो होतो पुण्याला. जो काल आपण व्हिडिओ टाकला अक्षयदादाचा, रत्नागिरीला अ, खेडच्या इकडे त्या कोंबड्या दिल्या. तर तिकडे जात होतो तर इकडे अ, त्यांच्याच बाजूला इकडे मला एक अ, खूप सारे पक्षी दिसले, कोंबडे दिसले. आणि इथे खूप सारे मल्टीकलर आहेत मित्रांनो. यामध्ये कोंबड्या पण आहेत, कोंबडे पण आहेत आणि बऱ्यापैकी एजला कमी पण आहेत आणि काही मोठे पक्षी पण आहेत. तर खूप सुंदर सुंदर असे पक्षी इकडे अ, मला पाहायला मिळाले. ते अ, त्यांना विचारलो आहे मी विक्रीसाठी वगैरे आहेत का. तर हा बघा ब्लॅकमध्ये आहे मित्रांनो, आणि निळसर आणि ब्लॅकमध्ये रेडमध्ये खूप सुंदर आणि उंच पायाचा उंच मानेचा कोंबडा आहे मित्रांनो. आणि लहान पिल्लू आहे एकदम, अ, जास्त पण लहान आहे आणि जास्त मोठं पण नाही, एकदम आता अ, तरुण वयामध्ये येत आहे असं पिल्लू आहे मित्रांनो. तर खूप सुंदर पक्षी आहेत आणि मस्त असे पक्षी आहेत. तर त्यांना विचारलो आहे मी, तर ह्यातले काही पक्षी विक्रीसाठी आहेत आणि मॅक्स म्हणलं तर कोंबडे विक्रीसाठी आहेत मित्रांनो. कोंबड्या जास्त नाहीत आणि छोटे पिलं आहेत, त्यामुळे ते लगेचच विकणार पण नाहीत. आणि कसं आहे, प्रॉफिट पण असतो, अ, मिळाला पाहिजे ना शेतकऱ्यांना, त्यांची किंमत मिळाली पाहिजे तर ते आपल्याला देतात, नाहीतर देत नाहीत मित्रांनो. तर ह्यामध्ये काही पक्षी आहेत कोंबडे, तर जर कुणाला हवे असतील तर अवेलेबल होतील. अ, एकदा परत आणखीन जायला पाहिजे का, तर इकडे दहा दिवसा दहा बारा दिवस झाले यांच्याकडे जाऊन. आता ह्यातले अजून जर काही सेल झाले असतील त्यावेळेस अ, आखाड चालू होता मित्रांनो, त्यामध्ये आपण गेलो होतो. तर मग ह्यातले जर काही गेले असतील तर गेली पण असतील, पण काही यातले पक्षी मिळू शकतात मित्रांनो. जर कोणाला हवे असतील तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Gavthi darbar टूला सबस्क्राईब नक्की करा.